ए चिकली. हे बघ काय काय आणलं.
मम्मा, गोष्ट नाही आणली.
काय नाही आणली?
हे काय?
तवा. ठीक आहे ना, तोच आहे बघ.
काय हे?
तुझ्या वस्तू. हे आमरस आहे, आमरस. हे आमरस आहे. फोडून देऊ का? पितो का?
हे मला खायचं.
खायचं आहे का?
चिगुला दाखव हे.
हे पिऊन घे. मँगो आहे, मँगो.
हे मला आवडतं.
पी. हे बघ.
ग्लासमध्ये टाकून घ्यायचं का?
ग्लासमध्ये पितो का?
हा.
ग्लासमध्ये टाकून देऊ का?
अजून काय काय आणलं दाखव रे. अजून काय काय आणलं दाखव.
हे पण आणलंय.
हां, अजून दाखव.
दाखवू?
याच्यानेच तुला प्रॉपर पिता येत आहे का चांगलं? याच्यानेच पी.
पिऊन घे.
ग्लास.
हा काय? चिप्स आणले. काय आणलं? ही बॅग कोणती बदलून आणली? अजून आणली. हे काय?
ये दक्षी तर मजाच झाली बुवा.
काय दिलं?
मजा झाली का तुझी?
अरे थांब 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 थांब, गडबड केली त्यांनी. पहिले बघते.
पाडलं शांत. पहिले हे खोलू का?
सगळे दाखव काय काय. हां.
हे खोलू?
खोल ना.
पूर्ण येते ना?
अर्धीच, तू थोडी जाडी आहे त्याच्यामुळे अर्धी.
दाखवा ना तवा.
वर पकड थोडा तवा.
बघा.
हां.
अरे बाप, नाही पकडू शकत. अरे बाप, इतका जड आहे ना. काय 1 किलो असेल, 1-1.5 किलो.
हां.
1-1.5 किलो असेल वजन.
दाखव, फिर उलटा कर.
हा, बाबांनी आणलं.
अच्छा.
हे ना, याला असं लावायचं.
पप्पा, हा बिस्किट खोलून दे.
दे का त्याला ते खोलून.
पाहिजे ना?
तुम्ही लावून देणार का हे?
सोपं आहे की.
पप्पा, नक्की सांगा, पाहिजे का?
नाही हो.
हो.
जात नाही ते.
ओके, बॅग
असं हे याला.
पक्का टाकावं लागेल ते.
हा.
मग
लाईफ टाईम गॅरंटी आहे एक्सचेंजची.
तिकडं ते का?
किती जड आहे.
पप्पा, मला ना मी व्हॅनमध्ये
आणि नॉनस्टिक आहे का?
नाही माहिती.
पिंक केक.
बॉक्सवर वाच.
पिंक केक दिसला होता.
हे बघा.
पिंक
लाईफ टाईम दाखव ना, ते लिहिलंय ते.
कुठे?
तुझ्या हाताजवळ आहे.
Life time exchange warranty.
Life time.
हां. डोसा तवा.
Dosa tawa, banana chips. ही आहे शेव. हे काय हो?
चकली.
नाही नाही, हे वेगळं आहे. पापडी आहे कसली तरी. ही आहे चकली. ही आहे तिखट बुंदी. ही आहे, याच्यात काय हो?
बिस्किट.
बिस्किट आहे, बिस्किट.
हा हा हा.
ही आहे आपली नॉर्मल शेंगदाण्याची चिक्की. आणि ह्या अशा बॅग एरोप्लेन मध्ये भेटतात, या माझ्याकडे खूप जमा झालेल्या आहेत.
पप्पा,
<laughs> कोणाला गिफ्ट वगैरे द्यायसाठी छान आहे.
तुला नवा नवा ड्रेस घेऊन देऊ का?
हे आहे सँडविच, जे एरोप्लेन मध्ये भेटतं.
सँडविच. मम्मा, ते टॉम अँड जेरीने ना ते टॉमला आहे ना सँडविच दिला, मग तो खुश होऊन गेला. त्याला काय दिलं?
मस्त आहे का?
हम्म. हम्म. हम्म.
याला पण दे की.
खाऊन बघ, आवडलं तर खाऊन बघ. खाय ना ते तोंडात
ऑलरेडी तोंडात आहे त्याच्या. त्याला थोडा तुकडा तोडून देऊन दे.
गरम करून ना. You like this?
आवडलं. मी हे आणलं ना, मी हे ना केक सारखं आणले.
आवडलं का?
मग केक याच्यात आहे ना काय आणलं माहिती ना?
काकडी आहे. हे काय मेयोनीज आहे का?
Cheese slice.
पप्पा, मला आहे ना <laughs> तिथं ना मला केक दिसला तिथं, पिंक केक.
तूही बनवू शकते का? असं बघून घे, असंच बनवत जा. बोल ना.
हा, डिफरंट फ्लेवरचा केक आणतो, बेस निघून जाईल.
तुम्ही खाता का? घ्यावं एक बाईट.
ओके.
एवढं चिप्स खाता.
कोकोनटच्या तेलातले.
हे कोकोनटच्या तेलातले. ये मजा आली. हे कोकोनटच्या तेलातले असतात.
मला सांगता.
हे फक्त चेन्नईलाच भेटतात, जे खोबऱ्याच्या तेलामध्ये तळले जातात आणि त्याचा टेस्ट पण थोडासा तसाच लागतो. फर्स्ट टाइम मी खाल्ले होते तेव्हा मला आवडले नव्हते, पण आज म्हणजे मी खूप वेळा खाल्लेले आहेत. तर हे कोणाकोणाला माहिती आहे मला नक्की कमेंट करून सांगा की हे खोबऱ्याच्या तेलामध्ये तळले जातात म्हणून.
ते तुम्ही खा, घ्या घ्या.
आणि टेस्ट पण छान आहे. तिथले चिप्सच वेगळे असतात, तुम्ही बघू शकता. दाखव. म्हणजे त्यांची क्वालिटीच वेगळी असते. तिथले चिप्स खूप फेमस आहेत. ते काय खातोय तू? का रे, काय खातोय? दाखव कसं बिस्किट आहे.
ते ज्यूसमध्ये टाकून टाकून.
हे प्लेनमध्ये मिळालेले आहे बिस्किट.
हे जे खेळणं आहे दक्षूसाठी आणलेलं, तर त्यांनी आणू दिलेलं नाही, म्हणून तुम्ही टॉईज वगैरे चेन्नई वरून येताना लक्षात ठेवा, असं काही आणू नका. Bye bye.